एटीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
बरडशेवाळा येथे सामाजिक उपक्रम राबवत केली अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी. रक्तदान करणे ही काळाची गरज आहे. तालुका आरोग्य अधिकारी संजय मुरमुरे. हदगाव तालुक्यातील बरडशेवाळा येथे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती प्राथमिक आरोग्य केंद्र बरडशेवाळा येथे साजरी करण्यात आली. या जयंतीमध्ये सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला तालुक्याचे तालुका आरोग्य अधिकारी संजय मुरमुरे, मनाठा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उमाकांत, पुणे विस्तार अधिकारी सावंत, हदगाव तहसीलचे नायब तहसीलदार मुंजाजी काकडे व इतर शासकीय कर्मचारी, अधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खर तर हा अ, चांगला प्रश्न तुम्ही उपस्थित केला. आपण आज बऱ्याच जयंत्या डीजे, फटाके वगैरे वाजून साजऱ्या करतो, परंतु जे काही आपले थोर पुरुष आहेत त्यांचे विचार आपण अ, आचरणात आणावे आणि त्या विचारांचा प्रसार व्हावा, हे या अ, जयंतीचं मुख्य हेतू असायला पाहिजे. आणि अ, रक्तदानासारखं काम जर का करून आपण जयंती साजरी करत असेल तर नक्कीच ते वाखणण्याजोगतं काम आहे असं मला म्हणावं असं वाटतंय.
येथे रक्तदान शिबिर सुद्धा आयोजित केलं जातं. रक्तदान केलं, काय सांगाल?
रक्तदान नेहमीच आपण ऐकतो, सर्व श्रेष्ठ दानापैकी रक्तदान एक श्रेष्ठ दान आहे. आज बरडशेवाळा हदगाव तालुक्यातील नेहमीप्रमाणे उल्लेखनीय चांगली कामगिरी करतात सर्व समाजसेवक. त्याप्रमाणे आज त्यांनी असा कार्यक्रम ठेवला अहिल्यादेवी होळकरांच्या जयंतीनिमित्त, त्यांचं अभिनंदन. आणि हे रक्तदान जे झालेलं आहे, रक्तदानाची काळाची गरज आहे. पोलीस म्हणून सांगण्याऐवजी बाहेर रक्त सांडण्याऐवजी लोकांनी असं रक्त देऊन आपल्या दुसऱ्याचं जीवन वाचवण्याचा प्रयत्न करावा आणि हे असेच कार्यक्रम बरडशेवाळा येथे होत जावं. मी यांना याबाबत शुभेच्छा देतो.